भूतकाळातील वाईट घटना विसरण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांचा तह करा, म्हणजेच त्या गोष्टींचा उगाचच त्रास होणार नाही. आपल्या मागे आपल्याविषयी लोक काय बोलतात याच्याशी आपला काहीही संबंध नसतो, नाही त्या गोष्टींचा विचार करत बसू नका. काळाच्या ओघात बऱ्याच जखमा बऱ्या होतात, काही चांगले घडण्यासाठी थोडी वाट पाहावीच लागते. तुमच्या जगण्याशी इतरांची तुलना अजिबात करू नका आणि तुमच्यावरून त्यांची पारखही करू नका, कारण इथपर्यंत येण्यासाठी त्यांनी काय भोगलं आहे, कशाचा त्याग केला आहे याची कल्पना तुम्हाला नसते. अतिविचार करत बसू नका. काही वेळेस उत्तरे माहीत नसणे चांगले असते. जेव्हा तुम्ही अपेक्षा ठेवत नाही तेव्हा उत्तर आणि पर्याय आपोआप तुमच्याकडे चालून येतात. तुमच्या आनंदाचे मालक तुम्हीच आहात, त्याविषयीचा अधिकार कोणालाही देऊ नका. चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवा. जगातील सगळ्या समस्यांचे ओझे आपल्याच खांद्यावर असल्यासारखे वावरू नका. हे जगण्याचे 7 नियम जर तुम्हाला पटत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.